मिळतील दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला होणार आहे परीक्षा पर्यंत तुम्हाला सर्व सिलेबस ला लाईव्ह शिकवला जाणार आहे त्यावरती सराव संच उपलब्ध करून दिला जाणार आहे स्वरूपात तुम्हाला पाहता येणार आहे त्याला लिमिटेशन नाही कितीही वेळा तुम्ही जोपर्यंत तुम्हाला तो घटक समजत नाही तितक्या वेळा तुम्ही तो घटक पुन्हा पुन्हा पाहून ऐकून पुन, शिकू शकता झालेल्या प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील त्या सराव टेस्ट मध्ये आपले जे प्रश्न येत नाही किंवा जे प्रश्न वारंवार चुकतात अशा प्रश्नांना आपण शाळेमध्ये शिक्षकांना विचारून त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मिळवू शकता आम्ही आपणास ज्या लिंक देणार आहोत त्या व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम वरती लिंक देणार आहोत पीडीएफ च्या लिंक देणार आहोत पीडीएफ च्या लिंक व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवर पाहायला मिळतील सर्व विद्यार्थ्यांनी सरा ते सराव टेस्ट सोडवा सराव टेस्ट सोडवल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पाल्याने सराव टेस्ट सोडली त्याच्यात त्याला किती गुण प्राप्त झाले किंवा महाराष्ट्रातील इतर विद्यार्थ्यांनी सोडवले त्यांना किती गुण प्राप्त झाले ते पाहण्याची सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत आहोत त्याचबरोबर आम्ही हमी देत आहोत की या ऑनलाइन लेक्चर मध्ये पाचवी जवाहर नवोदय शिष्यवृत्ती व सैनिक स्कूल सगळा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे त्यासाठी तुम्ही फक्त जॉईन व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि टेलिग्राम ग्रुपही जॉईन करायचं आहे तर विद्यार्थी मित्रांनो आज आपण मानसिक क्षमता चाचणी भाषा त्या भाषा विषयाच्या आपण ताशिका पाहणार आहोत जेव्हा नवोदय मध्ये आपल्याला भाषा विषयामध्ये चार उतारे असतात चार उतारेला प्रत्येक उतारेला पाच प्रश्न म्हणजे वीस प्रश्न आणि वीस प्रश्नाला वी पंचवीस गुण तर कोणत्याही ते पुस्तक घेतलं तर आपण पन्नास ते पण साठ उतारे वाचन करतो आणि अभ्यास करतो तेवढाच अभ्यास आपल्या परिपूर्ण त्यासाठी आम्ही जवाहर नवोदयचे दोनशे प्लस जव्हर नवोदयाचे आहोत त्याचबरोबर जवाहर नवोदयाच्या उतार्याचे पन्नास प्लस लाईव्ह लेक्चर तुमच्यासाठी आम्ही आयोजन केले आहे त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि टेलिग्राम चॅनलही जॉईन करायचा आहे आम्ही सर्वे केला असता आम्हाला जवाहर नवोदय पाटील शिष्यवृत्ती सैनिक स्कूल साठी अभ्यास घेणारे ऑनलाईन क्लासेसचे आम्ही फीस पाहिली तर पाच हजारापर्यंत ते पंचवीस हजारापर्यंत फीसची आकारणी केली जाते फीसची आकारणी केली जाते आणि एवढी फीसची आकारणी करूनही विद्यार्थी परिपूर्ण अभ्यास करू शकत नाही कारण त्यांच्याकडे दिलेला अभ्यासक्रम हा अपुरा असतो किंवा ठराविक मर्यादेचा असतो आम्ही इथं तुम्हाला भरपूर स्वरूपातला सराव हो। इथे उपलब्ध करून देत आहोत त्यासाठी तुम्ही फक्त करायचं आहे व्हॉट्सअप ग्रुपही करायचं आहे टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि ते टेलिग्राम ग्रुपही जॉईन करायचं आहे आज आपण उतरा क्रमांक कर पाच याचा अभ्यास करणार आहोत आवाज येत असेल तर आज आयोजन करत आहे विद्यार्थी मित्रांनो आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश करण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा विषयातील उतारावर आधारित सराव पंधरा प्रश्नाचे आयोजन केले आहे आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतरांचा सराव टेस्ट करून भाषा विषयाच्या वीस प्रश्नात पंचवीस तुम्हाला वर व्हॉट्सअपवर वर आलेल्या सोडवायच्या आणि त्याचा परिपूर्ण अभ्यास अभ्यास करायचा आहे ज्या ज्या लिंकचा अडचण येते त्याचा आपण व्हॉट्सअपवरती पाठवा किंवा आपल्या शिक्षकांना त्याबद्दल शंका विचारा जेणेकरून तुमचा परिपूर्ण अभ्यास होईल चला तर तुमच्यासाठी एक मिनिटाचा वेळ देतो उतारा क्रमांक पंधरा हा तुम्ही शांत वाचून घ्या मनातले मनात वाचून घ्या जेणेकरून या उत्तरावरचे पाचशे पाचशे प्रश्नाचे उत्तर आपल्याला योग्य देता येते चला तर तुमच्यासाठी एक मिनिटाचा वेळ देतो तुमचा उत्तर वाचून झाला असल तर तुम्ही उतारा वाचतो तुम्ही काळजीपूर्वक ऐका जेणेकरून आपल्या सर्व प्रश्नांची उत्तर दे योग्य देता येतील वेगळे होते त्यामुळे तिने शाळेत ग्रहशास्त्र विषय बदलली तिला ग्रहशास्त्र घेऊन गृहिणी होण्याचं स्वारस्य नव्हत तिला मुलांसारखा दंगा करायला आवडते

ती हिंदी वर वर सायंस, सायंस आले। ने, ने ती इतर पेक्षा एक वर्ष आधीच एस एस सी झाली किरण नावाची जी मुलगी आहे तिला तिच्याबद्दलचा ती हा उत्तर आहे आणि तिने जो निर्णय घेतला होता शाळा बदलण्याचा कारण तिला ग्रहशास्त्र घेऊन तिला गृहिणी होऊन राहायचं नव्हतं तर तिला त्याच्यापेक्षा मोठं शिकायचं होतं त्यासाठी तिने याच्याबद्दल असं उत्तर आहे पंधराव्या उत्तरातील पहिला प्रश्न किरणचे ध्येय कसे होते किरणचे कसे होते तुम्हाला पहिला प्रश्न शो होत असेल तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर प्रश्न एक प्रश्न एक बी प्रश्न एक सी प्रश्न एक बी किंवा प्रश्न एक, एक, एक तुम्हाला जे योग्य उत्तर वाटतंय सामने चला आठ जण लाईव्ह येत सात जण लाईव्ह येत चला जे लाईव्ह येत त्यांनी कमेंट करत चला अमृता सानात आदित्य सान चौथे तो चौधरी चो उत्तर तो बी ये इतर मुलापेक्षा वेगले त्याच्याबद्दल क्षमस्व दोन्ही उत्तर सारखे नव्हते छापायला पाहिजे टाईप करणे चूक झालेली आहे चला तर विद्यार्थी मित्रांनो चुकीबद्दल माफी मागतो आणि याच योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पर्याय क्रमांक बी काय किरणचे ध्येय कसे होते इतर मुलांपेक्षा वेगळे पा आपल्या पहिल्याच वळीत मुलांपेक्षा वेगळे होते पर्याय क्रमांक बी प्रिंट मिस्टेक झाली माझी चला प्रश्न दुसरा बघा किरणने शाळा का बदलली प्रश्न दुसरा तुमच्यासाठी शोक होतोय किरणने शाळा का बदलली किरणने शाळा का बदलली शाळा मनासारखी नव्हती म्हणून आई वडिलांनी सांगितल्यामुळे शाळेत शास्त्र विषय घ्यायचा लागणार होता म्हणून तिच्या आवडीच्या शाळेत जायचं होतं म्हणून प्रश्नाचं उत्तर येत आहे बी आई वडिलांच्या सांगितल्यामुळे अमृता आदित्य बी उत्तर येत आहे प्रश्न दुसरा आता गोंधळ व्हायला लागलाय तुमचा काही बी म्हणताय काही सी म्हणताय काळजीपूर्वक वाचा किरणने शाळा का बदलली त्या किरण नावाच्या मुलीने शाळा का बदलली होती आई वडायला सांगितलं शाळा बदलायला का तिच्या मैत्रिणी दुसऱ्या शाळेत घेत त्या म्हणून शाळा बदलली तिने का बदलली तिने शाळा चला काही जण की उत्तर देत आहेत अमृता पहा विद्यार्थी मित्र नो याचा अर्थ असा होतो बाबू उत्तरे सृष्टिकंडाळ सी उत्तरे अमृता आणि त्यांनी आता प्रश्न उत्तर बदलले चला कोण सोनवशी उत्तरे चला तर विद्यार्थी मित्र इथं गोंधळण्यासारखी काहीने अभ्यास केला बारकाईने वाक्याचा अर्थ लावला ग्रहशास्त्र विषय घ्यावा लागणार होता म्हणून तिला जुन्या शाळेत शास्त्र विषय घ्यावा लागणार होता आणि तिला तर ग्रहशास्त्र विषय घेऊन ग्रहिणी बनायचं म्हणून तिने ती शाळा बदलली होती तिच्या आई वडिलांनी सांगितली चला चौधरीने पण उत्तर बरोबर दिलंय ओमने उत्तर बरोबर दिलंय आदित्य उत्तर बरोबर दिलंय बरोबर उत्तर दिल्याचं हार्दिक अभिनंदन ज्यांचं चुकलंय त्यांनी पुन्हा प्रयत्न करा याची लिंक लिंकचा सराव करा पीडीएफ स्वरूपात नोट्स त्याचाही सराव करा चला तर तुमच्या समोर या पर्यायात उत्तर प्रश्न तुमच्याकडं शो किरणच्या शाळा बदलण्याच्या निर्णयाला होकार दिला कुणी दिला रे वडिलांनी आईनी भावानी बहिणीनी ज्या वेळेस शास्त्र विषय घ्यायचा नाही म्हणून शाळा बदलली त्यावेळेस तिला शाळा बदलण्यासाठी तिच्या घरातील कुणी होकार दिला पर्याय ए वडील आणि प्रश्न तिसऱ्याचं उत्तर टाका सगळ्यांचं उत्तर बरोबर प्रशांत वैष्णवी चला बाकीच्या उत्तर टाईप करा ओम कृष्णा कार्तिक सोनाल अमृता अश्विनी चला भागवत उद्धव सार्थक उत्तर टाका उत्तर योग्य उत्तर आहे बी तिने शाळा बदलण्याचा निर्णय घेतला होता ना त्यावेळेस तिचे वडील घरी होते आणि त्यावेळेस तिच्या आईने पा तिच्या आई वडिलांनी तिच्या निर्णयात विश्वास होता आई वडिलांचा विश्वास होता पण कुणी निर्णय फक्त आणि फक्त आईने दिली होती म्हणून उत्तर आहे बी चला शब्द आपल्याला उतार्यामध्ये दोन प्रश्न हे व्याकरण किंवा त्याची लेवल वाढवलेली असते तीन प्रश्न एकदम सोप्या स्वरूपात उतार्यामध्ये पाहिलं तर उत्तर कळत दोन प्रश्न हे उत्तराच्या बाहेरचे असतात त्यात मराठी व्याकरणाचाही उपयोग केला जातो त्यासाठी तुम्हाला व्याकरणाचाही जास्तीत जास्त अभ्यास असण गरजेचं आहे आई शब्द न सलेला उत्तर देऊन मोकळे होतो आणि इथेच आपली गडबड होती बा गडबड करायची नाही प्रश्न समजल्याशिवाय उत्तराकडे जायचं तरच विद्यार्थी मित्रांनो आपण पैकी पैकी मार्क मिळवू शकतो चला बऱ्याच जणांनी याच उत्तर दिलंय बा प्रश्न क्रमांक चार ओम वैष्णवी प्रशांत उत्तर क्रमांक दिले चार पहा आईला समानार्थी नसलेला माता माऊली जननी माय आई मा हे सर्व समानार्थी शब्द आहेत पण भार्या भार्या हा समानार्थी शब्द नाही भार्या कोणाला म्हणता माहिती का तुम्हाला भार्या पत्नीला किंवा बायकोला बायकोला किंवा पत्नीला काय म्हणतात भार्या जर आपल्या या भार्या शब्दाचा समानार्थी शब्द माहित असता तर आपण लगेच ओळखलं असतं चला योग्य उत्तर सर्वांचं योग्य उत्तर आलंय योग्य उत्तर देणार सर्वांचं अभिनंदन सृष्टी कंडाळा अभिनंदन चला अमृता प्रसाद आदित्य तुमचंही हार्दिक अभिनंदन चला तुम्ही योग्य उत्तर दिलंय याच कोणाचंही उत्तर चुकलं नाही म्हणजे तुमचं समानार्थी वृद्ध शब्दाचा चांगला अभ्यास आहे असं जाणवतं चला तर तुम्हाला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी या उत्तरातील शेवटचा आणि पाचवा प्रश्न किरणने केम्ब्रिज कॉलेजात या विषय घेतले तिने ग्रहशास्त्र विषय घ्यायचा होता म्हणून तिने शाळा बदलली होती मग जी नवीन शाळे ती गेली होती केमब्रिज कॉलेजमध्ये त्या कॉलेजमध्ये तिने कोणत्या विषय शिकण्यासाठी घेतले होते गणिताने सायन्स घेतला होता सायन्स आणि मराठी घेतला होता हिंदी आणि सायन्स घेतला होता का चला उत्तर म्हणणं सी ए वैष्णवी टाकले म्हणून आपण टाकू नका आपल्या मनाला जे योग्य वाटेल तेच टाका की दुसऱ्याचं चुकीचंही असू शकत पाहून टाकण्याची कृती करू नका पैशामध्ये तुम्हाला पाहण्याची संधी कुठेही मिळणार नाही

तर विद्यार्थी मित्रांनो अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर मेसेज मधला व्हॉट्सअप ग्रुपच्या ला टच करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आपल्या बरोबर आपल्या विद्यार्थी आपल्या सोबतच्या मित्रांना हा मेसेज फॉरवर्ड करा जेणेकरून ते व्हॉट्सअप ग्रुप जॉईन होतील त्याचबरोबर युट्यूब चॅनल जॉईन करा सॉरी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करा जेणेकरून लिंक जे आली नाही तुम्हाला चुकून तर तुम्हाला उपलब्ध झाला नाही मेसेज तर च तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल ऑनलाईन तासिकेच त्याचबरोबर टेलिग्राम चॅनल जॉईन करा जेणेकरून तुम्हाला लाईव्ह लाईव्ह ले लाईव्ह तासिकेचे लिंक पी डी एफ स्वरूपातील नोट्स तसेच टेस्ट सराव टेस्टच्या लिंक तुम्हाला उपलब्ध होतील त्याचबरोबर युट्यूब चॅनलवरती झालेले सर्व रेकॉर्डेड व्हिडिओचे व्हिडिओच्या लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील त्या म्हणजे टेलिग्राम चॅनल त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि आमच्या या क्लासेसचा महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना फायदा होईल यासाठी